जे सपोर्ट करण्यासाठी आहेत त्यांनी हात वर करायचे. पाच थरांचा मनोरा रचण्यासाठी या गोपिका सज्ज झाल्यात. एकावरती एक असे तीन थर उभे राहिलेले आहेत आणि दोन थर अजून बाकी आहेत. वसई दिवाणमाणवरून शिवसाई गोविंदा पथक, महिला गोविंदा पथक इथे उपस्थित झाल्यात आणि ते आपले महिनाभराची जी काही मेहनत आहे किंवा जी काही कसरत आहे ती इथं पेश करत असताना त्याचं सुंदर सादरीकरण. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच थर कडक, क्या बात है. आणि अशा प्रकारे पाच थरांची यशस्वी सलामी इथे दिली आहे. आणि बघा, आमच्या मंडळाच्या माध्यमातून जो टॉपरला प्रोटेक्शन देण्यात आले त्याचा सुद्धा इथे फायदा होतोय काहीसा. ही विशेष काळजी घेण्यात आली आहे. सेफ्टी किट मंडळाकडून आयोजित पाच थरांची सलामी दिल्यानंतर काय स्टॅमिना आहे, शानदार, जबरदस्त, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात या गोविंदा पथकासाठी. महिला कुठेही मागे नाही आहेत, महिला काहीतरी विक्रमवीर कामगिरी करण्यासाठी तयार आहेत असं दाखवतायत या दिवाणमानचे सर्व.